आडगाव शिवारातील बळीराजनगर येथे शनिवारी रोजी एका सराईत गुन्हेगारासह त्याच्या 10 ते 12 साथीदारांनी मनपा कर्मचाऱ्याला शिवीगाळ केली आणि मारहाण शिवीगाळ करत घरावर दगडफेक करून गळ्यातील सोन्याची चैन बळजबरीने पळवून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. शनिवारी रात्री मानेनगर येथे पंकज चंद्रकांत रक्किबे हे त्याचे मित्र सतनाम राजपूत याच्या घरी त्याच्या पाळीव श्वानाला जेवण देण्यासाठी गेले असताना संशयित सराईत गुन्हेगार पाटणकर, बगाटे आणि इतर काही लोक घरावर दगडफेक करत होते. त्यावेळी रक्किबे यांनी त्यांना राजपूत यांच्या घरावर दगडफेक का करता असं विचारलं असता यावेळी पाटणकर याने राजपूत यांच्याकडे खूप पैसे आहेत, मला 5 लाख रुपये द्यायला सांग असं म्हणत मारहाण करून गळ्यातील 1 तोळे वजनी चैन आणि खिशातून 1300 रुपये रोकड जबरीने हिसकावून 6 ते 7 दुचाकीवरून पलायन केले. आडगाव पोलिसांनी रात्री उशिरा संशयित सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर, सुमित बगाटे या दोघांना ताब्यात घेतले. सराईत पाटणकर हा काही दिवसांपूर्वी मध्यवर्ती कारागृहातून बाहेर आल्यानंतर त्याची मिरवणूक काढली होती आणि त्यावेळी त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पाटणकर हा सराईत गुन्हेगार असून तो शहरातील विविध हॉटेल आणि दुकानदारांना जीवे मारण्याची धमकी देत दमदाटी करून खंडणी वसूल करत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आणि या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात सराईत संशयित पाटणकर, बगाटे आणि त्यांच्या इतर साथीदारांवर भारतीय न्यायसंहिता कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.